अ, ताई, वंचित बहुजन आघाडीच्या ऑफिशियल पेजवरून आपल्यावरती टीका करण्यात आलेली आहे. आम्ही आम्ही निवडणूक जी लढवतो ती लोकांच्या प्रश्नासाठी लढवतो, दक्षिण आफ्रिकेमध्ये भूखंड घेण्यासाठी आम्ही निवडणूक लढवत नाहीये, अशी टीका त्यांनी तुमच्यावर नाव घेऊन केलेली आहे.
कशामुळे? काय टीका काय?
अ, तुम्ही काय काय काही काही दिवस
कशामुळे?
काल काल तुम्ही ती एक टीका केलेली होती की अं, काही पक्ष जे आहेत राज्यातले ते भाजपला मतदान मदत करतात.
काय? काही पक्ष वंचितचं नाव कुठे घेतलं?
हा, पण त्यांनी तसा अर्थ त्याचा
मग ते
त्याचा अर्थ
घेतला,
त्यांचे त्यांची त्यांनी ती पोस्ट काढावी, कारण का मी कोणाचंही नाव नाही घेतलं आणि मला माहीत नाही ते हे का करतायत. पण अम, अ, मी एवढंच त्या माझ्या सभेत म्हणाली होती की जे कोणी congress किंवा जे कोणी महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्स चे वोट्स डिवाइड करतं ते बी जे पीला मदत करतं. कोणाचंही नाव नाही घेतलं, पण हे जाहीरची बात आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर त्याच्यात मला माहीत नाही अ, त्यांनी तसं का केलं मला माहीत नाही.
त्यांनी तसा अर्थ घेतला.
आज आमची संकल्प सभा या ठिकाणी झाली, तुम्ही बघू शकला. सकाळी अक्कलकोट आणि आता दक्षिण सोलापूर, आणि या कार्यकर्त्यांचा संकल्प मेळावा आहे. हातात हात धरू आणि विजय संकल्प संकल्प विजयाचा करू. अ, खूप अ, जोशात अ, आणि खूप अ, उत्सुकतेने सगळे कार्यकर्ते झालेत आणि आम्ही कामाला लागलोय, आमचं ठरलंय. अ, आणि नक्कीच लोकं वाट बघतायत की congress चा कार्यकर्ता कधी लोकांपर्यंत जाईल, कारण का लोकं आता वैतागलेत, हताश झालेत. मागच्या दहा वर्षात त्यांच्याबरोबर एक विश्वासघात केला गेला आहे, त्यांची फसवणूक करण्यात आली आहे आणि ते आज congress पक्ष गावोगावी जाऊन, गल्ली गल्लीत जाऊन, अ, तांडा तांड्यावर जाऊन आम्ही भाजपला उघड पाड पाडत आहोत. आणि त्यासाठीच हा संकल्प मेळावा की आता आपल्याला घरोघरी जायचं आहे, कारण का अ, जो खरा गोरगरीब, दीनदलित, अल्पसंख्याकांचा वाली आहे अ, तो congress पक्ष आहे. आणि आ, प्रत्येक अम, म- माणूस आज महाराष्ट्रातला असू दे, देशातला असू देत, तो congress ची वाट बघत आहे. आणि म्हणून आम्ही आज संकल्प केला आहे की आम्ही घरोघरी जाऊन बी बी जे पी आणि मोदींचा पूर्णपणे अ, पर्दाफाश करणार आहोत. आणि अ, जे त्यांनी लोकांबरोबर विश्वासघात केला आहे तो आता आम्ही अम, अ, उघडकीस त्यांना पाडणार आहोत आणि त्याच्यासाठी आजपासून आम्ही सुरुवात करत आहोत.
ताई, अं, खरं तर अं, शिंदे साहेबांनी आपली उमेदवारी अप्रत्यक्षपणे जाहीर केलेली आहे की ताईंच्या नावासमोर बटन दाबून त्यांना लोकसभेत पाठवा. मात्र दुसरीकडे भाजपला अद्यापही उमेदवार मिळत नाही अशा अवस्था आहे.
जसं मी म्हणाली, म- बघा, ही लोकशाही आहे, कोण खरं तर कोणी कोणाला घाबरू नये आणि congress त्या संस्कृतीची नाही आहे, म्हणून आम्ही कामाला लागलो आहे, कारण आमचं ठरलं आहे.
तुमच्यामुळे कुठे घाबरलाय का भाजप की आता कोण उमेदवार द्यायचा?
माहीत नाही त्यांचं कधी ठरणार आहे, पण इलेक्शन इलेक्शन असतं आणि कोणी गाफील न राहता आपण लोकांपर्यंत पोहोचणार. लोकशाही पद्धतीने हे निवडणूक अ, लढून आम्हाला खात्री आहे की विजय लोकांचा असणार आहे आणि लोकशाहीचा असणार.
ताई ताई वंचितनं जी पोस्ट टाकली आहे त्यामध्ये तुमच्या फोटोसोबत को- कमळाचा फोटो जोडलेला आहे त्यांनी.
मला मला माहीत नाही हे काय काय करतायत ते.
आणि मु- नवीन पक्षाचा मुहूर्त कधी म्हणलेला आहे?
माझ्या मी त्याच्याबद्दल ऑलरेडी स्पष्टीकरण दिलं आहे.
म्हणजे हात कुठे तिथे दिसत नाहीये.
माझ्या रक्तात congress आहे आणि आम्ही लोकशाही आणि संविधान जिवंत ठेवण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत काम करत असू. हे वंचितनी का केलं? कारण का कालपर्यंत आम्ही सगळे एकत्रित होतो आणि माझं असं प्रामाणिक मत आहे की जे कोणी भाजप विरोधात आहे त्या सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे. मी ही मी मी रिपीट करते की जे पक्ष महाविकास आघाडी किंवा सेक्युलर वोट्स डिवाइड करतात ते ऑब्व्हियसली भाजपाला मदत करतात, पण मी कोणाचं नाव नव्हतं घेतलं. मला माहीत नाही त्यांना हे काय साध्य करून त्यांनी ती पोस्ट टाकली आणि त्यांनी ती काढावी.
ताई.